सोशल मीडियावर सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या घंटागाडीचा एक अत्यंत धक्कादायक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ज्याने संपूर्ण शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट निर्माण केली आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की महानगरपालिकेची कचरा गाडी रस्त्यातच बंद पडली आहे आणि त्यातील कचरा पूर्णपणे उघड्यावर दिसत आहे, ज्यामुळे नागरिकांच्या आरोग्याबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. याच वेळी आणखी एक लाजिरवाणी घटना घडते. कचरा टाकण्यासाठी आलेल्या सामान्य नागरिकालाच ही बंद पडलेली गाडी ढकलायला सांगितलं जातं. "ढकला रे ढकला" असे शब्द ऐकू येतात. हा प्रकार पाहून प्रश्न उपस्थित होतो की ज्या गाड्या नागरिकांच्या कराच्या पैशातून चालतात, त्या इतक्या मोडकळीस कशा काय आल्या? उघडा कचरा वाहून नेण्याची परवानगी कुणी दिली आणि नागरिकांनी गाडी ढकलण्याची वेळ का यावी? महानगरपालिका दरवर्षी स्वच्छतेवर कोट्यवधी रुपये खर्च करते, पण प्रत्यक्षात रस्त्यावरची परिस्थिती वेगळीच दिसते. उघड्या कचऱ्यामुळे लहान मुलं, वृद्ध नागरिक आणि दुकानदार यांच्यासाठी आरोग्याचा धोका निर्माण होऊ शकतो. हा केवळ एका भागाचा प्रश्न नाही, तर संपूर्ण सोलापूर शहराच्या स्वच्छता व्यवस्थेचा आहे. आता नागरिक थेट विचारत आहेत, आम्ही कर भरतो आणि आम्हालाच गाडी ढकलायला लावतात का? या घटनेनंतर सोलापूर महानगरपालिकेने केवळ खुलासा देऊन थांबू नये, तर तात्काळ प्रत्यक्ष कारवाई करणे अत्यावश्यक आहे. मोडकळीस आलेल्या घंटागाड्या त्वरित दुरुस्त कराव्यात, उघड्या कचऱ्याची वाहतूक कायमस्वरूपी बंद करून पूर्णपणे बंदिस्त आणि सुरक्षित व्यवस्था उभी करावी आणि नागरिकांना सन्मानाची वागणूक द्यावी, कारण स्वच्छता हा नागरिकांचा हक्क आहे, कोणावर उपकार नाही. आम्ही या प्रकरणाचा सातत्याने पाठपुरावा करत राहू आणि प्रत्येक घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. Rashtriya express news, Solapur, सत्य तुमच्यापर्यंत.